ठाणे जिल्ह्यामध्ये सगळीकडे गुन्हेगारी ही सातत्याने वाढत होती आणि त्याच्यावरती अंकुश लावण्यासाठी सन्माननीय आशुतोष डुंबरे अ, ठाण्याचे पोलीस आयुक्त यांनी आदेश दिले होते की ठाणे जिल्ह्यामध्ये सगळीकडे सीसीटीव्ही सीसीटीव्हीचे कॅमेरे हे ते बसवण्यात यावे आणि यासारखी उल्हासनगर शहरामध्ये देखील अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे हे बसवण्यात आलेले आहे, ज्यामध्ये लाईव्ह कॅमेरा देखील आहे. अशातच उल्हासनगर अ, मध्यवर्ती पोलीस ठाणे येथे असलेले डीसीपी ऑफिसच्या इथे पोलीस नियंत्रण कक्ष, महिला अ, निवारण कक्ष, सोबतच सीसीटीव्ही फुटेज कक्ष, सीसीटीव्ही कक्ष आणि त्याच्यासोबतच कॉन्फरन्स हॉलचं देखील सन्माननीय आयुक्त यांनी उद्घाटन केले. उल्हासनगर शहरामध्ये एकूण एक हजार पाचशे त्र्याण्णव सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. त्यामध्ये एकशे तेरा हे लाईव्ह कॅमेरा आहे की जेणेकरून जिथे कुठे काही घटना घडली असेल त्याचं ते लाईव्ह पाहता येईल. सोबतच जे कुठे गुन्हे होत असतील त्याच्यावरती अंकुश बसवण्यासाठी देखील या कॅमेऱ्याचा उपयोग होणार आहे, जेणेकरून या उल्हासनगर शहरामध्ये होणारे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये घट होऊ शकते. या प्रसंगी बोलताना सन्माननीय आयुक्त यांनी सांगितले की कशा प्रकारे या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा फायदा होईल. सोबतच त्यांनी उल्हासनगर अ, शहरामध्ये जे पोलीस यांनी जे भरीव कामगिरी केली होती, अनेक गुन्हे जे उघडकीस आणले होते, तात्काळ उघडकीस आणले होते, त्यांना त्यांनी अ, सन्मान देखील केला.